एकशे छप्पन्न दोन हजार तीनच्या कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी चौतीस भादवी कोर्ट केस क्रमांक दोनशे चौसष्ट पी डब्ल्यू डी दोन हजार पाच मधील आरोपी हबीबुल भोलू इमाम बख्श शेख उर्फ भुल्लू याला मुंबईतील शिवडी या तेराव्या न्यायालयाने सुनावणीसाठी हजर न राहिल्याच्या कारणाने स्थित जामीनपात्रात वॉरंटी जारी करून त्याला फरार घोषित केले. तर सदर प्रकरणात गुप्त बातमीदार मार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारावर आरोपीला उत्तर प्रदेशमधील हरदोली या ठिकाणाहून अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. सत्र न्यायालय तीसने नमूद केलेल्या गुन्ह्यात आरोपीला फरार घोषित करून त्याच्या विरुद्ध स्टँडिंग वॉरंटी जारी केली होती. तर ही कारवाई पोलीस आयुक्त विवेक पळसणकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, सह पोलीस आयुक्त सत्यनारायण आणि अप्पर पोलीस आयुक्त अनिल पावसकर, त्याचबरोबर पोलीस उपायुक्त रागधुरा आर यांच्याकडून करण्यात आली होती. पोलीस उपायुक्त अकबर पठाण यांनी शांतता आणि सुव्यवस्था भंग करणाऱ्यांसाठी आदेश जारी केलेत, ज्यात पोलीस आयुक्त बृहमुंबई यांच्या नियंत्रणाखालील भागात सार्वजनिक शांतता बिघडवणं आणि मानवी जीवितास धोका, त्याचबरोबर मालमत्तेची हानी आणि कोणत्याही प्रकारची दंगल रोखण्यासाठी पाच किंवा सहा व्यक्तींच्या हालचाली आणि बेकायदेशीर एकत्र येण्यावर प्रतिबंध घालण्यात आले. तर यात पाच किंवा अधिक व्यक्तींच्या कोणत्याही संमेलनास प्रतिबंधित करण्यात आले. त्याचबरोबर कोणत्याही व्यक्तीची मिरवणूक किंवा मिरवणुकीत लाऊडस्पीकर, वाद्य, बँड आणि फटाके वाजवणाऱ्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे बावन्नच्या कलम दहा मधील पोट कलम दोन आणि सह कलम सदतीस मधील पोट कलम तीन अंतर्गत कारवाई करण्यात येईल.